नमस्कार मंडळी, तर Belgaum Part 2 मध्ये आपला स्वागत हा. तर काल एकादशी म्हणान व्हिडिओ टाकूक नाही, तर आज कंटिन्यू करूया. तर जाताना बघा आमका एक मस्तपैकी गाडी दिसली, त्याच्यात लिहिलेला होता घाटकी नागिन. वाचून आज वेगळाच वाटला. त्याच्यानंतर आम्ही गेलो महाराष्ट्राचे आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराज यांच्या प्रतिमेकडे. छत्रपती शिवाजी महाराजांची प्रतिमा बघितली आणि थंयसरच आमचं मन पुढे काय जायना, त्यांच्याकडे जाऊन त्याचं दर्शन घेतलं आणि मगच पुढे जाऊया म्हटला. सो आम्ही थंयसरच थांबलो आणि जरा मस्तपैकी थंयसर जरा बघितला कशी काय आता. तर छत्रपती शिवाजी महाराज हे महाराष्ट्राचे आराध्य दैवत आहेत आणि खूप पूजला जाता त्यांका, आम्ही पण खूप मनापासून त्यांका पूजतो. तर ही एक प्रतिमा असा, एक चांगल्या प्रकारे त्यांचो स्मारक केलेला असा आणि इकडे त्यांची गावदेवी सतीदेवी म्हणून असा. तर आपण थंय पण जाऊन दर्शन घेतला, म्हटला तुमका पण दाखवूया. तर छत्रपती शिवाजी महाराजांचा दर्शन तर घेऊन झाला, तर आता आपण निघालो पुढे. तर तुम्ही एकदा बघू शकता, हे आपले फ्रेंड दिलेले आहात आणि हे छत्रपती शिवाजी महाराज आहात. तर आता आपण इलो बेळगावात. तर बेळगावात आपण एका शॉपमध्ये चाललो, की आपल्या मोबाईलचं काम असा. तर मंडळी जाऊया त्याच्याकडे. नमस्कार सर.
नमस्ते सर.
सर आपका नाम?
मेरा नाम प्रकाश सर.
ओके सर, तो यहाँ से नया मोबाइल भी मिलता है?
हाँ सर, मिलता है तो नया मोबाइल भी मिलता है, पुराना मोबाइल सेकंड मोबाइल भी मिलता है.
और इधर रिपेयरिंग भी होता है क्या?
रिपेयरिंग भी होता है, मोबाइल रिपेयरिंग होता है.
ओके.
और कवर ग्लास भी मिलता है और ऐसा फोटो में कवर बनाना है तो भी बना के देता है.
और कितना साल हो गया सर आपको इधर?
सर हो गया एक 4-5 साल हो गया.
ओके सर, और ये मोबाइल का कवर भी आप रखते हो सर?
हाँ सर, रखता है तो मोबाइल का कवर है, ग्लास में भी मिलता है.
तर मंडळी तुम्ही इकडे येऊ शकता बघा बेळगावमध्ये. ॲड्रेस मी तुम्हाला सांगतो, नंबर पण स्क्रीनवर देतो. तो इकडे तुम्ही बघू शकता की तुम्हाला आयफोनचे पण कवर भेटतील. आणि तुम्हाला जर तुमचा फोटो किंवा तुमच्या वाईफचा फोटो किंवा गर्लफ्रेंडचा फोटो जर फोटोशॉप करायचा असेल तर पण इकडे अवेलेबल आहे. तर आपण सरांना विचारूया इकडचा ॲड्रेस आणि त्यांचा कॉन्टॅक्ट नंबर. तो सर आप अपना एड्रेस बताइए और कॉन्टैक्ट नंबर.
हमारे एड्रेस है sir Mallinath mobile and accessories, खड़े बाजार रोड, आहूजा बाजू, खड़े बाजार.
सर आपका मोबाइल नंबर?
मेरा मोबाइल नंबर है सर 6363796839.
ओके सर, तो मैं आपको दिखाता हूँ.
तर मंडळी, तुमका का मोबाईल घेवचो असलो किंवा मोबाईल दुरुस्त करूचो असलो तर तुम्ही नक्की या शॉपवर या, आमचं नाव सांगा आणि तुमका डिस्काउंट पण मिळतलो.
हे आहे त्यांचं शॉप.
यांचा हा छोटासा शॉप हा, मोठा शॉप यांचा मागे असा. सो तुम्ही कधी पण इल्यात तर हयसर येऊ शकतात. तर मंडळी, तुम्ही बेळगावमध्ये आलात तर नक्की इकडे व्हिजिट करा. तुम्हाला जर मोबाईल घ्यायचा असेल, बॅक कवर घ्यायचं असेल, स्क्रीन गार्ड लावायचा असेल, तुम्हाला फोटो आपला बॅक कवरवर लावायचा असेल किंवा एखादा मोबाईल सारखा करायचा असेल तर नक्की इकडे व्हिजिट द्या. Sir, thank you so much.
Okay sir, welcome.
तर मंडळी, आता आपण चाललो परत आपल्या प्लेसवर, म्हणजे आपण तिकडे गाडी पार्किंग केली आहे तिकडे. सो आता आपण चाललो रिक्षेने. तर मंडळी, हयसर आमका थोडा गाडीचा सामान घेवचा होता आणि अजून काय काय सामान घेवचा होता, तर आपण घेतला आता. तुम्ही या साईडला वगैरे बघू शकतात, गाडीचे सगळं सामान इकडे भेटता, मॉडिफाय तुम्ही करू शकतात. त्याच्यानंतर सगळं सामान तुमका इकडे भेटता. हे बघा, इकडे भरपूर अशी शॉप आहेत. सगळा गाडीचा फोर व्हीलर, टू व्हीलर, तुमका सीट वगैरे करूचे असले तरी पण सगळं इकडे भेटून जाता. इकडे पण तुम्ही बघू शकतात, सगळं फोर व्हीलर वगैरे सगळ्यांची तुम्हाला पार्ट वगैरे इकडे भेटतात. सीट कवर, सीट पण नवीन बांधून दिली जातात. तर कधी आलात तर नक्की येऊ शकता तुम्ही. हे बघा, मॅगव्हील वगैरे तुम्हाला इकडे भेटून जातं. इकडे ना तुमका भरपूर शॉप आहात, म्हणजे तुमका जा जा व्हाया ना आता सगळा मिळता. म्हणजे तुमका जर कापड घेवचो असलो कपडे शिवाक तरी पण कापडाचे खूप शॉप आहात. त्याच्यानंतर लहान मुलांची आहात. हे बघा तुम्ही कप सेट वगैरे पण इकडे भरपूर प्रमाणात आहात तुमका. हे बघा, काचेचे वगैरे असत, चिनी मातीची भांडी पण असत इकडे बघा. बघा, तर असं सगळं म्हणजे बेळगावला तुमका सगळं भेटता.
नमस्कार मंडळी, आता लागली भूक, तर आम्ही इलो बेळगाव मधल्या फेमस नियाजमध्ये. तर चला तुमचा दाखवतो. नियाज हॉटेल हा ना बिर्याणीसाठी भरपूर फेमस हा. पाऊस पण मस्तपैकी इलेलो, तर आतमध्ये आम्ही गेलो. त्याच्यानंतर तुम्ही बघू शकता तर फुल हॉटेल फुल होता, म्हणजे भरपूर गर्दी वगैरे होती. मग आम्ही पण गेलो आतमध्ये आणि आमची सीट बघू होतो पहिल्यांदा काय गावता काय. तर फर्स्ट फ्लोअरवर तर काय नाही, मग सेकंड फ्लोअरवर गेलो आम्ही. आपले मित्रमंडळी पण होते इकडे, तर सगळेजण आपण गेलो. बघा बघा इकडे बिर्याणी फेमस हा. तर आता आतमध्ये जाऊया आणि पहिले सीट बघूया कुठे भेटता काय. त्याच्यानंतर आम्ही गेलो आतमध्ये. मंडळी जाम भूक लागलेली असा, आम्ही जातो आतमध्ये जेवतो. मी Full video तुमका नक्की नेक्स्ट पार्टमध्ये दाखवते.